हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे योगिता. झालं का चहा पाणी योगिता? गोल गोल फिरत आहे. अगं शेअर करायला गेली होती ग. लाईव्ह ना शेअर केली. असं झालं ग त्यामुळं. बोल ना, झालं का चहा पाणी? जेवलीस का सांग, काय केलतीस आज जेवायला? हो ग, झालं आत्ताच. मधून मधून दिला होता. लाईक केलं, thank you thank you. मला काय कळलं नाही पाहिजे. हो ग झालं आत्ताच. हो ग झालं चहा आत्ताच. मधून दिला होता. पिंकीताई स्वागत आहे लाईव्हमध्ये. झा सगळ्यांची लाडकी पिंकी, पिंकीताई स्वागत आहे. नमस्कार ताई, नमस्कार पिंकीताई. झालं का चहा पाणी पिंकीताई? जेवण झालं का? Thank you Yogita, thank you supportive कमेंटसाठी thank you Yogita. असल त्यो कुणानी कुणाने नाही पाहिजे म्हणा. तुझ्या माझ्या आरसा असल दिस जातील दिस येतील भोग सरल सुख येईल. Happy birthday to you. कुणाला ग योगिता? हाय मावशी. योगिता, बड्डे कुणाचा आहे?
तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घरकुल नव, नव्या घरकुलामध्ये नवीन घडलं. दाजीला ओके ओके, दाजीला हॅपी बर्थडे. दाजीकडनं मी आत्ता तुला thank you म्हणते संध्याकाळी, आणि दाजी पण thank you म्हणतील. माझ्या लाडक्या भाऊजीला. अगं बाई, <laughs> thank you thank you, खूप खूप thank you. दाजी सगळ्यांचं लाडकं झालंय बरं, त्यासाठी सगळ्यांचं thank you thank you thank you. Pinky ताई झोपली काय? अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. आमच्याकडे दाजी नाहीत, भाऊजी म्हणते, म्हणून मी भाऊजी म्हणतो. काही म्हणे योगिता, रवी म्हणलीस तरी चालते दाजीला. दाजी म्हण, भाऊजी म्हण, रवी म्हण, काय पण म्हण. दाजीला काहीच दाजीच काय नाही, पण निवांत आहे दाजीच काम. काय जेवण केलं आज तू? मी ढबू मिरची केलती बघ, शिमला मिरची म्हणतीस ना तू त्याला, ते ढबू मिरची केलती, ढबू मिरची आज. विशेष काही नाही बघ. तू काय केलतीस सांग. चला सीसीवाले या खाली. मग अशी एक कमेंट करून गेली गेली मावशी, एक कमेंट करून गेली. येईल का? काय तर कामात असेल, येईल.
गुरुदादा कुठं आहे? काही कॉल एस एम एस आला होता का तुला? कॉल नाही, एस एम एस आहे, एस एम एस येतात. कॉल नाही. आता निघणार होता, मग निघलाय का नाही, निघलेला काही मेसेज नाही आहे बाई. कॉल काय नाही, एस एम एस येतो की. कॉल आता करेल तो, आज पोहोचेल मुंबईमध्ये. मग करेल त्याला वेळ भेटल्यावर संध्याकाळी वगैरे असं. मी चाप शोधते बघ, म्हणलं फेस लाईव्ह चालू करूया. पोरं आमच्याच घरात आहेत ना. वापस येतेसाठी येथेसाठी हा या यायला लागलाय आता, आज येणार ग. हो का? आज येणार. येईल, संध्याकाळपर्यंत येईल. आली बघ पिंकीताई परत एकदा, परत एकदा स्वागत आहे पिंकीताईचं. हाय योगिता. कुठं गेली होती ग मावशी तू? थांब ग मावशी, बोल ग योगिताशी. असं ना. कुठे नाही ग योगिता, घरीच होती. अगं ती म्हणते एक कमेंट टाकून कुठे गेली होतीस असं. फोनवर बोलत होती. ओके ओके पिंकी ताई, काही नाही प्रॉब्लेम.
हो का? हो. बोल ग पिंकी ताई, चहा पाणी पिलीस का? चहा पाणी झालं का? अगं बाई, आमच्या इथे भजन कशाचा आवाज चालू झाला ग? तुम्हाला आवाज येत नाही ना ग कशाचा? आता खरं मी बाहेर बसल्यावर येणार की ग, मी बाहेर बसणार होते. थांब जरा बघते बाई काय. हो भारती ताई, झाले का काम तुझे? हो भारती ताई. योगिता, तुझं चहापाणी झालं का? असला त्यो कोणावाणी. इवल्याशा पणतीचा इवलासा जीव, इवल्याशा पणतीचा इवलासा जीव, तोच घेई परी समध्या अंधाराचा ठाव. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. अरे बोल भाई बोल बोल. माझ्या घरी असं आहे व्हय योगिता. माझ्या घरी माझे बाबा फक्त चहा पिते. ते त्यांच्या हातानेच वाढते आणि पिते. म्हणजे त्यांचं त्यांनी करून पितात. अगं बाई, मस्त आहे मग, सुपर.
मम्मा.
बोल. हम्म. इकडं देते. स्टँड दे आता, मी चालू कर फेस लाईव्ह चालू करणार. चला बाहेर चल. छान आहे की योगिता. तू कशी चहा पित नाहीस ग? तुम्हाला बिना चहाचं जमतेच कसं? मला हेच कळत नाही वे. मला नाही बाई जमत, मला चहा लागतोय बाई पहिला. अजून माझा झाला नाही आहे सोड, पण करणार मी थोड्या वेळाने आता. अगदी चहाच नाही असं होत नाही बाई.
मम्मी, चहा कर.
हा, करायचं आता.
चहा.
हो हो, करणार आहे. पिंकीताई सेड हाय. लय चहा लय जना चहा मला म्हणत आहे. हा हा, असं आहे व्हय. तरी पण योगिता शिकायचं हळूहळू. करून बघायचं, चुकेल.
खेळायला खेळा.
कुठं एकटाच? चिखल आहे सगळं बाहेर, थांब.
खेळायला जातो जातो म्हणजे जातो.
थांब जरा. जा. खरंच ग, दहा जेवण बनवायला लागलं तर मी, म्हणजे दहा जणांचं जेवण बनवायला सांगितलं तर मी बनवीन, पण चहा नाही जमत. अगं दहा जणांना चहा करायचा आहे ना, तर तुम्ही ज्यांनी चहा देताय की नाही त्यांनी सात पा सात तेवढं पाणी, सात कप पाणी ठेवायचं. एक कपाला कशी पावडर टाकतेस, एक चमचा काय अर्धा चमचा किंवा बारका चमचा असेल दीड चमचा टाकत असशील, तेवढं मोजून टाकायचं. हळूहळू अंदाज येतोय ग योगिता. आणि उरलेलं परत आपण दूध टाकलं की ते मेकअप होते, दहा कप होऊन जातोय चहा. ऐसा वो.
मी दिसत आहे का? इकडून छान दिसते ना जरा. तोंडावर लय उजेड आला तर हे असं फोन खरं पाठीमाग पडायची लय भीती आहे का. साखर किती टाकायची? एक कपाला किती टाकतेस योगिता सांग. सात कपास यो यो एक एक कपाला किती टाकतेस सांग, त्याच्यानुसार टाकायची. एक कप करतानाच अंदाजानं सगळं व्यवस्थित करून कर. बघ दहा कप तुला येणार म्हणजे येणार. पिंकीताई हसायला काय झालं हो? पिंकीताई, पिंकीताई फेस लाईव्ह राहू दे का ग? बोल ना बोल. झोपेत उठलेला चेहरा आहे तरी पण जरा आपलं सर्वान करून आले चेहऱ्याचं. अरे वा भाऊजींनी पिंकीताई इतकं छान गहू आणले बघ, माझं किती मया केलं बघ भाऊजींनी. एक नंबर आहे बघ, निवडायचीच गरज नाहीये. मस्त ग मस्त. भाऊजीलाच त्यासाठी खूप खूप धन्यवाद बाई. फेस लाईव्ह राहू दे. बर बर बोला की मग तुम्ही. बर चल आता सांग मला फेस लाईव्ह का असू दे ते पण सांग. चार लाईक आलेत, बोलतेत तर तिघ जणच. एव्हा असं फोन पडायची भीती आहे बाई. हे आलं तर पाऊस वगैरे आहे, वारा आलं तर. फोन आलाय हो कोणाचा? पाऊस आहे का तिकडे? हो आहे, पण एवढा नाही आहे, पण आहे. पाऊस आहे ग, वातावरण आहे बघ गार असं आहे. पाऊस पण आहेच म्हणायचं नाही असं काय म्हणता येत नाही, पण आज
फोन कुठे
हो इथं पाण्यात खेळायला बाहेर चिखलात. आत ये रे, गार वार सुटले इकडे, स्वेटर घालून जा मग ये.
स्वेटर घाल की त्याला.
हम्म
स्वेटर घालून जा.
कुणाच फोन होता?
चला सीसीवाले खाली या. गवत काय निवडाल काय नाहीच घ्यायचं.
चांगलं आहे ना ते.
काहीच नाही. मागं ते आणलं त्याच्यापेक्षा हे एक नंबर गव्हायचं. मावशी बोल. अगं आज ऊन आहे आमच्याकडे. तुमच्याकडेच भरपूर पाऊस होता, आज ऊन कसं काय आहे ग? आमच्या इथं आहे असं चिखल चिखल झालंय बघ सगळं बाहेर. मावशी बोल. काय माहिती कुठे गेली पिंकी ताई, कुठे गेलीस? आवाज बंद केला मी, लाईन गेली. भारतीताई चा आवाज येत नाही का बरं? माझा का आवाज येत नाही का? हे काय चालू झालं? योगिता एक दोन मिनिट थांब, मी लगेच ब- बंद करून चालू करते तुला आणि शेअर करते लगेच.